नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई पदांसाठीची 1035 उमेदवाराची कागदपत्र पडताळणीसाठीची यादी विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक 10/9/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादीमधील 1035 उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी कार्यक्रम हा दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी दिनांक 26 सप्टेंबर 2025 सकाळी 10 ते सायंकाळी 6:15पर्यंतच्या दरम्यान जे आहे तर ते आयोजित करण्यात येणार आहे. तर त्याचं हे संपूर्ण वेळापत्रक आहे. तर पहिल्या जे 23 सप्टेंबर 2025 रोजी जे आहे तर ते 1 ते टप्पे देण्यात आलेले आहेत. तर 5 टप्प्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि 1 ते 51 पर्यंतचे जे उमेदवार आहेत, तर क्रमांक 1 ते 51पर्यंतचे ते जे पहिल्या पथकामध्ये असणार आहे, तर 52 ते 102 दुसऱ्या टीममध्ये असणार आहे, तर 103 ते 153 तिसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहे, तर 154 ते 204 जे आहेत ते चौथ्या टप्प्यात असतील आणि 205 ते 255 पाचव्या टप्प्यात असेल. अशाच प्रकारे 23 सप्टेंबर 2025, 24 सप्टेंबर 2025, 25 सप्टेंबर 2025 आणि 26 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. प्रत्येक दिवशी जे आहे तर विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्या त्या यादीनुसार जे आहे तर त्या विद्यार्थ्यांना त्या त्या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला हजर राहायचं आहे. यासोबतच जे आहे तर तुम्हाला जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केले होते ते सर्व डॉक्युमेंटचे संच सोबत घेऊन जायचे. त्याच्यासोबतच जे आहे मूळ डॉक्युमेंट घेऊन जायचे. तर त्याच्यासोबतच तुम्हाला मूळ प्रमाणपत्र व त्याचे छायांकित प्रती स्वसाक्षांकित केलेला, त्याचसोबतच लहान कुटुंब असलेल्याचं प्रमाणपत्र जे आहे ते भरून द्यायचं आहे. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, तळमजला, विधान भवनासमोर, पुणे येथे होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरला होता शिपाई पदासाठीचा, तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याच्या संदर्भात आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरातीला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thanks for the watching.